दिराने केली भावजईची गळा आवळून हत्या, खाटीक समाजाच्या वतीने नवापूर पोलिसांना निवेदन. खुनाचा गुन्हा उघडकीस नवापूर पोलिसांची कामगिरी. 11/9/2024 रोजी आसिफ छोटू खाटीक, वय 35 वर्ष, व्यवसाय चिकन शॉप, राहणार आदर्शनगर नवापूर यांनी ही बातमी नवापूर पोलीस ठाणे यांना दिली. त्यांची पत्नी रुखसाना आसिफ खाटीक, वय 32 वर्ष, 11/9/2024 रोजी दुपारी 12 वाजून 30 मिनिटाच्या पूर्वी त्यांचे राहते घरून बेपत्ता झाली. त्याची माहिती वरुड नवापूर पोलीस ठाण्यात मिसिंग क्रमांक 37/2024 नुसार 9 वाजून 55 मिनिटांनी दाखल केली गेली. सदर मिसिंग तपासादरम्यान बेपत्ता महिला रुखसाना आसिफ खाटीक तिच्या नातेवाईकांनी सर्व नातेवाईकांकडे बारकाईने शोध घेतला, मात्र ती सापडली नाही. दरम्यान मृत रुखसाना हिचे राहत्या घरासमोर एक कार 19/9/2024 रोजी सकाळी 11 ते 11 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास संशयास्पदरित्या फिरून गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली. सदर माहितीच्या आधारे निसान कंपनीच्या कारचा क्रमांक MH 4 FF 5035 असल्याचे निष्पन्न झाले. कारबाबत अधिक माहिती घेतली असता मयताचा दीर तौसिफ छोटू खटीक व त्याचा मित्र संतोष बाळा गावित हे कारमधून फिरत असल्याचे निष्पन्न झाले. दिनांक 12/9/2024 संध्याकाळी मयताचा दीर तौसिफ छोटू खटीक हे इंदिरानगर नवापूर यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता तो आणि त्याचा मित्र संतोष बाळा गावित असे दोन्ही सदर कारमधून मयत रुखसाना यांच्या घरी गेल्याचे व तेथे मयत रुखसाना हिने धुळे जमात येथे तिच्या सासरच्या लोकांच्या विरुद्ध केलेल्या तक्रारीमध्ये दीर तौसिफ खटीकचे नाव टाकल्यामुळे मयत रुखसाना तौसिफ यांच्यामध्ये वाद झाला. या वादामध्ये तौसिफ खाटीक याने दोन्ही हातांनी रुखसानाचा गळा आवळून खून केला. त्यानंतर तौसिफ खाटीक आणि संतोष गावित या दोघांनी मयताचे प्रेत पांढऱ्या रंगाच्या प्लास्टिकच्या गोणीमध्ये भरून करंजी ते भवरे रस्त्यावरील मोहम्मद अब्दुल आमलीवाला याच्या मालकीच्या पोल्ट्री फार्मजवळील खारकुव्यामध्ये टाकून दिल्याचे आढळले. माहितीची खात्री केल्यानंतर पोलिसांना सदर खारकुव्यामध्ये पांढऱ्या रंगाच्या गोणीत मयत महिलेचे प्रेत आढळून आले. प्रेताची ओळख पटल्यानंतर सदर प्रेत हे रुखसाना खाटीकचे असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर पोलीस हवालदार दादाभाऊ वाघ यांच्या फिर्यादीवरून तौसिफ छोटू खाटीक व संतोष बाळा गावित यांच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 103(1), 238(3), 5, 85, 351(2) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपासादरम्यान या गुन्ह्यात तौशिफ छोटू खाटीक, संतोष बाळा गावित, आसिफ छोटू खटीक यांना अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याच्या तपासात तब्बल 6 आरोपी दोषी आढळले असून त्यापैकी 3 आरोपींना अटक करण्यात आली. सदर गुन्ह्याचा तपास नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत करत आहेत. आरोपींना 19/2/2024 रोजी पावेतो पोलीस कोठडी सुनावण्यात आली. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त, अपर पोलीस अधीक्षक श्री अशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली रिक्त नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, उपपोलीस निरीक्षक विशाल सोनवणे, पोलीस हवालदार दादाभाऊ वाघ, नितीन नाईक, दिनेश कुमार वसुले, कैलास तावडे, पोलीस शिपाई गणेश बच्चे, संदीप सोनवणे, दीपक पाटील, विजय पवार, मोगी पावरा यांनी पार पाडली.
या दरम्यान खाटीक समाजाची महिला रुखसाना हिस ठार केल्याची घटना समोर आली होती. या अनुषंगाने 11/8/2024 रोजी झालेली घटनाबाबत आरोपींना कडक शिक्षा होण्याबाबत नवापूर येथील समस्त खाटीक समाजाच्या वतीने नवापूर पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांना निवेदन दिले. सदर निवेदन असे नमूद करण्यात आले आहे की नवापूर खाटीक समाजाची अब्रू शून्य व कलंकित करणारी घटना घडली आहे. पती पत्नीत किरकोळ वाद असतो, परंतु या किरकोळ वादातून टोकाची भूमिका घेऊन निर्घृणपणे हत्या करण्याची घटना झाली. आजतागायत अशी दुर्दैवी घटना कधीही झाली नव्हती. अशा घटनेचा नवापूर खाटीक समाज जाहीर निषेध करतो. अशा प्रकारे निवेदन नवापूर खाटीक समाजाच्या वतीने देण्यात आले. सदर निवेदनावर सादिप सर, आरिफ भाई, हरफान भाई, हारून भाई, इरफान भाई, इलियास भाई आदींच्या सह्या आहेत.
कल जो निंदनीय ऐसा प्रकार घड़ा है नवापुर मुस्लिम खाटिक समाज में, ये सब लोगों को शर्मिंदा कर गया है, नवापुर के लोगों को, और इसमें हमारी गर्दनें शर्म के मारे नीचे झुकी जा रही है कि नवापुर गांव में ऐसा हादसा हुआ है. आज तक जो भी हुआ है खाटिक समाज में, वो तलाक के तक सीमित था, लेकिन ऐसी जघन्य घटना कभी आज तक रिकॉर्ड खाटिक समाज में नहीं हुई. तो हम साहब से यही निवेदन देने आए थे कि कम से कम इसको जल्द अज जल्द सज़ा हो, ताकि ऐसी छोटी मोटी घटनाएं जो हर घर में है, पति पत्नी के बीच में छोटे झगड़े होते हैं, लेकिन उसका पर्यवसान इस तरीके से ना हो, ये लोगों को समझ में आना चाहिए. इसके लिए इसका इंसाफ बहुत ज़रूरी है, ताकि लोगों को ये एहसास हो कि इतना बड़ा गुनाह करना, उसके नतीजे क्या निकल.
नवापुर शहर में जो घटना घटी, अखिल महाराष्ट्र मुस्लिम खाटिक समाज और नवापुर खाटिक समाज की तरफ से ये निषेध नोंदा गया और हम लोग यहाँ पर पीआई साहब के पास में एक निवेदन देने आए थे कि ऐसे भेड़ियों को कठोर से कठोर कार्रवाई हो, ताकि आने वाले कुछ दिनों में जो लोग ऐसा क्रूर गुनाह करते, ये लोगों को सख्त से सख्त सज़ा मिलनी चाहिए. और शासन से भी हमारी ये मांग है कि हर रोज़ कुछ न कुछ घटना घट रही है, तो ऐसे लोगों को शासन ने कठोर सज़ा देनी चाहिए और फास्ट ट्रैक में केस चलानी चाहिए, ताकि इसको जल्दी से जल्दी सज़ा मिलनी चाहिए. ऐसी हमारी शासन से मांग है.